मंडळी, जगाच्या पाठीवरच्या प्रत्येक माणसाला राजा व्हायचा आहे, त्याला राजा म्हणून मिरवायचा आहे. म्हणजे अगदी आपल्या गावखेड्यातल्या वात्रट पोरांच्या भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर आपल्याला डॉन व्हायचं आहे. माणसांना असं अंकुशमध्ये ठेवायचं आहे, त्यांना ताब्यात ठेवायचं आहे, सगळे आपल्या मर्जीप्रमाणे वागले पाहिजेत असं प्रत्येकाचं स्वप्न आहे. मग स्वतः डॉन व्हायला किंवा नेता व्हायला, राजा व्हायला काय करायचं तर पैसा मिळवायचा, कारण पैशाच्या माध्यमातून सगळं शक्य होतंय असं त्यांना वाटतंय. मग तो पैसा कुठल्याही मार्गाने का मिळवायला लागेना, अशा प्रकारची स्वप्न आता गाव खेड्यापर्यंत पाहिली जात आहेत आणि जगाच्या पाठीवर एकंदरीत अशाच प्रकारचे चित्र आपल्याला बघायला मिळते. मग राजा साधारणपणे कुठे जन्माला येतो? राजा राजाच्याच पोट्याला जन्माला येतो, नेता नेत्याच्याच पोट्याला जन्माला येतो. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेली जी पोर आहेत त्यांच्या घरातच राजा जन्माला येतो. पण तुम्हा सगळ्यांना एका गोष्टीची जाणीव तयार करून देतो की पृथ्वीवरचा पहिला सम्राट, पहिला चक्रवर्ती, पहिला छत्रपती, पहिला राजा जर कोण असेल तर तो उद्योगपतीच्या, नेत्याच्या, राजाच्या घरात जन्माला आला नव्हता, तो माझ्या शेतकऱ्याच्या घरात जन्माला आला होता. आणि त्या पहिल्या राजाचं नाव आहे, पृथ्वीवरच्या पहिल्या राजाचं नाव आहे बळीराजा. आश्चर्य वाटते ना? आणि साधं सुद्धा राज्य नव्हतं. अफगाणिस्तानातल्या बलुचिस्तान पासून मलेशियातल्या bali बेटापर्यंत, अर्थात अखंड आशिया खंड हे माझ्या बळीराजाचं राज्य होतं. लक्षात ठेवा, अखंड आशिया खंड म्हणजे आपल्या सगळ्यांना माहित आहे, जगाच्या पाठीवर शेतीचा पहिला शोध जर कुणी लावला असेल तर तुमच्या माझ्या आयांनी लावला. अर्थात स्त्रीनं शेतीचा शोध पहिल्यांदा लावला. आणि आपल्याकडं सिंधू संस्कृतीची खरं तर जनक जिला म्हटलं जातं ती निरुती म्हणून आहे. आणि त्याच वारशातला किंवा त्याच परंपरेतलं नाव येतं ते बळीराजाचं. म्हणजे स्त्रीकडनं ज्यावेळी पुरुषाकडे शेती हस्तांतरित व्हायला लागली त्या टप्प्यावरती पहिल्यांदा नाव घ्यावं लागतं ते माझ्या बळीराजाचं नाव घ्यावं लागतं. मग बळीराजाचं नाव फार मोठं होतं, त्याच्याकडे औदार्य होतं. औदार्य म्हणजे साध्या आपल्या भाषेत सांगतो, दानशूरपणा भरपूर होता. जेवढं काही धनधान्य त्याच्याकडे असायचं तो येणाऱ्या प्रत्येक माणसाला मोकळ्या हाताने कधी पाठवत नव्हता, तो देतच होता. आणि ती परंपरा आज सुद्धा आहे बरं का. आपल्या घरात आलेल्या कुठल्याच माणसाला आपण मोकळ्या हाताने पाठवत नाही, खास करून शेतकरी कधीच मोकळ्या हाताने पाठवत नाही, तर तो त्याला काही ना काही देतो. म्हणजे पहिल्या म्हशीचा चीक जर कुणाला दिला तर त्या दुसऱ्या शेतकऱ्याच्या घरातनं सुद्धा ती जी वाटी आहे किंवा ते ज्या भांड्यातनं त्याला दिलेलं असतं त्या भांड्यामध्ये त्याला काहीतरी धान्य दिलं जातं. ती परंपरा आहे आपल्याकडे. आपल्या दारात एखादा पाहुणा आला, एक दिवस मुक्काम जरी त्यानं केला तर जाताना त्याला काहीतरी शेतातल्या शेंगा दिल्या जातात, शेतात जे काही पिकले ते त्याला पिशवी भरून दिलं जातं. ते तुम्हाला जगाच्या पाठीवर कुठे मिळणार नाही शेतकऱ्याच्या घरात. आणि ती परंपरा आम्हाला बळीराजापासून मिळालेली आहे. तर बळीराजाचं नाव मोठं आहे, बळीराजाचं राज्य फार मोठं होतं. त्याच्यामध्ये वामनाचं नाव येतं. वामनानं 3 पावलं जमीन मागितली असं सांगितलं जातं. एक पाय त्यानं जमिनीवर ठेवला, दुसरा आभाळात ठेवला आणि तिसरा कुठं ठेवू असं विचारलं तर बळीराजा म्हटला माझ्या डोक्यावर ठेव. आणि बळीराजाच्या डोक्यावर वामनानं पाय ठेवला आणि माझा बळीराजा पाताळात दडपला गेला. वामन. आता दुसरी एक कथा बळीराजाला मारल्याची अशी सांगितली जाते की बळीराजा हरला नव्हता, बळीराजा खचला नव्हता, बळीराजा भोळा नव्हता, बळीराजा लढाईची तयारी ठेवत होता.
वामनानं जी जमीन माझ्या बळीराजाला मागितलेली होती, बळीराजानं त्याला विरोध केल्यानंतर त्यांच्या दोघात युद्ध चालू झालं, तुंबळ युद्ध चालू झालं. बरेच दिवस युद्ध चालू होतं. बळीराजाचं आणि वामनाचं बरेच दिवस असं तुंबळ युद्ध चालू होतं. एक दिवशी विंध्यावली राणी जी होती तिनं बळीराजा जिंकून परत यावा म्हणून काय केलं, तांब्याचा असा घट बसवला आणि अन्न वर्ज्य केलं, म्हणजे अन्न खायचंच तिनं बंद केलं. आणि एक दिवशी बळीराजा जिंकला असं बळीराजाला स्वतःला वाटलं. बळीराजा ज्यावेळी परत आला त्यावेळी ते विंध्यावलीनं काय केलं, ते घट उजवले. म्हणजे घटस्थापनेचा जो दिवस आहे ना तो त्यावेळेपासून आहे, लक्षात घ्या. बैल हे कृषी संस्कृतीचं आपल्या प्रतीक आहे, म्हणून बैलपोळा जो आहे तो श्रावण महिन्याच्या शेवटच्या दिवशी तो साजरा केला जातो. आणि पहिल्यांदा त्या मग बळीराजाला मारल्याची एक कथा तुम्ही आता ऐकली, तर बळीराजाला दुसऱ्यांदा कसं मारलं, वामनाला लक्षात आलं की बळीराजा अजिबात हरणार नाही. आणि बळीराजाने त्याच्या जवळच्या लोकांना, सैन्याला शब्द दिला होता, सांगितलं होतं की अजिबात कसल्याही परिस्थितीत आपली शेती, आपली कसलेली काळी आई त्या वामनाच्या ताब्यात नाही गेली पाहिजे. जीव गेला तरी बेहत्तर, रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत त्या वामनाबरोबर लढायचं. सगळं सैन्य, सैन्य म्हणजे सगळे शेतकरी होते, ते लढत होते त्या वामनाबरोबर. आता त्या काळामध्ये वामनानं अशी आयडिया केली की बळीराजा जिंकला म्हणून बळीराजाला सोडून दिलं, त्यानं हार पत्करली. एक दिवशी भल्या पहाटे एक बटुका आला. बटुका म्हणजे बुटका माणूस आला असं एक कथा सांगितली जाते. तो आला आणि त्यानं सांगितले की मी ऐकले बळीराजा कधीच दारात आलेल्या माणसाला मोकळ्या हातानं परत पाठवत नाही, मला बळीराजा एक मुठभर धान्य पाहिजे. दारावरचा पहारेकरी म्हटला मी आणून देतो. दारावरच्या पहारेकऱ्यानं मुठभर धान्य तिथं नेऊन दिलं. त्यावेळी तो वामन जोरानं ओरडला, तुला सांगितलेलं एकदा कळते का, तुला अक्कल आहे का? मी सांगितलंय बळीराजानं त्याच्या हातातनं स्वतः मला धान्य आणून द्यायचं. मग तो आत गेला, बळीराजाला बाहेर बोलवलं आणि बळीराजाला सांगितलं तुझ्या मुठीनं मला धान्य द्यायचं. आता हे सगळं ठरलंय, पण ते कधी द्यायचं, तर दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे तिथं कोणच येणार नाही, तू आणि मी दोघंच असणार. तुझ्या धान्याच्या गोदामात जायचं, 3 पावलं मी जिथं टाकीन तेवढी जागा माझी. बळीराजा म्हटला ठीक आहे. बळीराजा प्रामाणिक होता, नम्र होता, प्लेन माइंडेड होता, तो काही असा म्हणजे कपटी नव्हता. त्याला कुठे नीती याची लक्षात आली नाही. बळीराजाला आमच्या गोदामात गेला धान्याच्या, वामन पाठीमागे गेलाय, पाठीमागे दुसरं कुणी आलं नाही. तर त्यावेळी खाली गेल्यानंतर वामनानं सुरा त्या बळीराजाच्या पाठीत खुपसला आणि बळीराजाचा खून केला. अशा दोन कथा आहेत. आता खरी कथा कोणती आहे काय माहित नाही, ते इतिहासाला माहित आहे, ते तुमच्यावरती मी सोडून देतो. पण सांगण्याचा उद्देश असा की माझा बळीराजा हा जगाच्या पाठीवरचा पहिला राजा आहे, पहिला सम्राट आहे, पहिला चक्रवर्ती आहे, पहिला छत्रपती आहे. आणि म्हणून प्रत्येक दिवाळीला अख्ख्या भारतातली माझी मायमाऊली ही प्रार्थना करते देवाकडं, इडा पिडा टळो बळीचं राज्य येवो. पुन्हा बळीचं राज्य आलं पाहिजे. ते बळीचं राज्य दुर्दैवानं आलं नाही, स्वातंत्र्यानंतर तर आलंच नाही, त्याच्याही आधी फक्त एकाच आमच्या राजानं बळीचं राज्य परत आणलं होतं.
छत्रपती शिवाजी महाराज. बळीराजाचं राज्य दुसऱ्यांदा एकदाच आलं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात. त्याच्यानंतर आज तागायत आपणाला बघायला मिळत नाही. तर हा बळीराजा आम्हाला कळला पाहिजे अख्ख्या भारताला. म्हणून तर तात्यासाहेब म्हणजे आमचे महात्मा फुले हे बलिस्थान म्हणत होते, बलिस्थान. अर्थात फुलेंना ते कळलं होतं. त्यांनी शेतकऱ्याचा आसूड नावाचं पुस्तक लिहिले. शेतीच्या अनुषंगाने फुलेंचे काम फार मोठं आहे, त्याच्यावरती आपण एक स्वतंत्र व्हिडिओ करणार आहे. पण शेतकरी भावांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट थ्रू आम्हाला कळवायला विसरू नका. आवडला असेल तर निश्चितपणाने लाईक करा आणि असंच शेतीच्या संबंधीने वेगवेगळे व्हिडिओज पाहण्यासाठी अजूनही आमच्या वावर is power या युट्यूब चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.